नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. श्रावणात पतीची प्रगती होण्यासाठी, त्यांना नोकरीत बढती मिळण्यासाठी, तसंच त्यांचे भाग्य जर त्यांना साथ देत नसेल तर नशिबाची साथ मिळत नसेल तर या श्रावण महिन्यात ही 5 कामं अवश्य करा. त्यांच्या कामाला यश नक्की लाभेल आणि तुमच्या नशिबात सुखसमृद्धी येईल. तुमच्या घरात लक्ष्मी माता सदैव नांदेल. तसंच तुमच्या परिवारातही कोणतेही संकट येणार नाही. भगवान शंकरांच्या आवडत्या महिन्यात सर्वत्र भक्तीचे वातावरण असतं आणि सकारात्मक ऊर्जा असते. श्रावण महिन्यात काही लोक भोलेनाथांचा आशीर्वाद घेण्यासाठी जलाभिषेक करतात, तर काही लोक रोज जलाभिषेक करून महादेवाच्या भक्तीत तल्लीन राहतात. तर बघा मैत्रिणींनो, वास्तुशास्त्रानुसार भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी काही खास गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. वास्तू टिप्सनुसार काही गोष्टी अशा आहेत ज्या श्रावण महिन्यात घरात ठेवू नयेत, तसेच हे नियम काटेकोरपणे पाळले पाहिजेत. तर बघा, सर्वात प्रथम म्हणजे तुटलेल्या मूर्ती. श्रावणात तुटलेली मूर्ती घरात ठेवू नये. असं मानलं जातं की यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो व देवदोष लागतो. त्यांना नदी किंवा तलावात आपण आपल्याला विसर्जित करायचं आहे किंवा मंदिरात ठेवू शकता किंवा एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही या मूर्ती ठेवून देऊ शकता. तसंच या गोष्टी तुम्ही घरात ठेवू नका. श्रावणात शिवपूजेचं फळ तेव्हाच प्राप्त होतं जेव्हा व्यक्ती शरीर आणि मन दोन्हीने शुद्ध असतं. अशा परिस्थितीत श्रावणामध्ये मांस, अंडी, कांदा, लसूण या गोष्टी आपण खाऊ नयेत. तसंच जमिनीवर झोपा. श्रावण हा चातुर्मासाचा पहिला महिना आहे. अशा स्थितीत श्रावणात पलंगावर व बेडवर झोपू नये, जमिनीवर झोपावे. तसंच या महिन्यामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावे. ही झाडं लावा. तुळशीला वास्तू आणि शास्त्रामध्ये खूप शुभ मानलं जातं आणि पवित्रसुद्धा मानलं जातं वास्तुशास्त्रामध्ये. श्रावण महिन्यात घरामध्ये तुळशीचे रोप जरूर लावा. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला तुळशीचं रोप लावावं आणि दररोज त्या रोपाची तुम्हाला पूजा करायची आहे. असं केल्यानं तुमचं सौभाग्य वाढतं. या महिन्यात काही गोष्टी मनोभावे केल्यानं अनेक चांगली फळं त्याची तुम्हाला मिळून जातील. यंदा श्रावण महिन्यात 5 सोमवार आहेत. श्रावण महिन्याच्या सोमवारी लोक आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शंकरांची पूजा करतात. या महिन्यात तपश्चर्या केल्यानंतर माता पार्वतीला शिव आपले पती म्हणून मिळाले असंच मानलं जातं. श्रावणाच्या दिवसामध्ये काही गोष्टी केल्यास नोकरी, घर, कुटुंब, वैवाहिक जीवन, आरोग्य आणि पैशाशी संबंधित असणाऱ्या अडचणी दूर होऊ शकतात.
बघा मैत्रिणींनो, 108 बेलपत्राने भगवान शंकरांची पूजा करा. श्रावणामध्ये भगवान शिवांना एक बेलपत्र अर्पण करताना ओम सांब सदाशिवाय नमः या मंत्राचा सतत जप करा. यामुळं तुमच्या मनोकामना पूर्ण होतील आणि जीवनात सतत यश मिळेल. आता श्रावण महिना का असतो खास, तर पुराणानुसार समुद्रमंथन जेव्हा झालं होतं श्रावण महिन्यामध्ये झालं होतं, त्यावेळी समुद्रमंथनातून 14 रत्ने बाहेर पडली. यापैकी 13 रत्ने आपापसात म्हणजेच देव आणि दानवांमध्ये वाटली गेली. त्यात विषाचाही समावेश होता. हे हलाहल विष भगवान शंकरांना देण्यात आलं होतं. भगवान शंकरांनी ते विष प्यायलं होतं. यामुळं भगवान शंकरांचा कंठ निळा पडला. त्यामुळं भगवान शंकरांना नीलकंठ असं म्हटलं गेलं. त्या विषाची उष्णता इतकी होती की देवतांना ती थंड करण्याचा कोणताही मार्ग सुचत नव्हता. मग शेवटी शिवशंकरांना चंद्रदेवांना आपल्या डोक्यावर धारण करावं लागलं आणि भगवान शंकरांच्या मस्तकावर गंगा माता अवतरली. तरीही तापमान कमी झालं नाही. तेव्हा भगवान शंकरांना हजारो प्रवाहांनी अभिषेक करण्यात आला आणि तेव्हापासून भगवान शंकरांना जल अर्पण करण्याची परंपरा आणि श्रद्धा सुरू आहे. प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या मनोकामना करून जलाभिषेक करतात. हे सगळं विधिवत केल्यास अत्यंत शुभ लाभ मिळतो. इच्छापूर्तीसाठी दूध, दही, तूप, उसाचा रस, मध, गंगाजल, आमरस, साखर इत्यादींनी भगवान शिवांचा अभिषेक केला जातो. श्रावण महिन्यात पूर्ण भक्तिभावानं श्रद्धेनं शिवशंकरांची पूजा केली ना तर त्या प्रत्येकाची मनोकामना नक्कीच पूर्ण होते. शिवांना पाण्याने अभिषेक केल्यानं दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि अडथळे आपल्या आयुष्यामधले नष्ट होतात. दुधाने अभिषेक केल्यास निरोगी शरीर प्राप्त होतं. उसाच्या रसाचा अभिषेक केल्यानं लक्ष्मी प्रसन्न होते, तुम्हाला समृद्धी प्राप्ती होते. सुगंधी द्रव्यानं अभिषेक केल्यास माणसाला प्रसिद्धी मिळते. साखरेनं अभिषेक केल्यानं धनधान्याची भरभराट आपल्या घरामध्ये होते. आंब्याच्या रसानं जर तुम्ही अभिषेक केलात तर चांगली मुलं तुम्हाला प्राप्त होतील. गंगाजलाचा अभिषेक केल्यानं मोक्ष प्राप्त होतो. शिवाला तुपानं अभिषेक केल्यानं समृद्धी येते आणि तेलानं अभिषेक केल्यानं आपल्या जीवनामध्ये काही अडचणी असतील, अडथळे असतील वारंवार येणारे, तर ते अडथळे नष्ट होतील. श्रावण महिन्यात मोहरीच्या तेलानं शिवांचा अभिषेक केल्यानं शत्रू संपून जातात. तर मैत्रिणींनो, आता आपण पाहूयात की या श्रावण महिन्यात कोणते असे उपाय करायचे आहेत त्यामुळे आपल्या पतीची प्रगती होणार आहे.
1. एका भांड्यात पाणी घ्या आणि त्यात काळे तीळ मिसळा. सकाळी याच पाण्यानं स्नान करावं. स्नानानंतर एका पाण्याचा तांब्या घ्या आणि त्यामध्ये 2 चमचे कच्चं दूध टाकून महादेवाला अर्पण करावं. शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्य या मंत्राचा जप करा. हा उपाय 5 सोमवार तुम्हाला करावा लागेल. यामुळं तुमच्या पतीला नोकरीमध्ये बढतीची संधी मिळेल, तसंच नोकरीमध्ये त्यांना अजून नवनवीन संधी मिळतील. त्याच्यानंतर दुसरा उपाय म्हणजे श्रावण महिन्यात मंदिरात घंटा दान केल्यानं तुमच्या जीवनात सुखसमृद्धी येईल, करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर मंदिरात भस्म देखील दान करावं. बांबूच्या पात्रात भस्मदान केल्यानं जीवनात अपार यश मिळतं असं सुद्धा म्हटलं जातं. 3. श्रावण महिन्यात पती पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये हे लक्षात ठेवा. संध्याकाळी महादेवासमोर दिवा लावा आणि त्यात हिरवी वेलची घाला. यामुळं तुमच्या घरात सुखसमृद्धीसोबत धन आणि धान्यही भरपूर प्रमाणात येईल. त्याच्यानंतर पुढचा उपाय तो म्हणजे चौथा, श्रावण महिन्यात हा उपाय करताना फक्त तुम्हाला एका पूजेची सुपारी लागणार आहे. बघा, आपण पूजा सामानामध्ये वापरतो ती कोणत्याही दुकानातून तुम्हाला नवीन सुपारी खरेदी करून घ्यायची आहे. घरी असलेली पूजेत वापरलेली सुपारी तुम्हाला घ्यायची नाही. सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी श्रावण महिन्यात सकाळी किंवा संध्याकाळी ही सुपारी तुमच्या देवघरासमोर ठेवायची किंवा देवघरात ठेवायची. देवघरामध्ये ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून तिची पूजा करायची, अगरबत्ती दिवा ओवाळायचा. त्यानंतर सुपारीच्या समोर बघत तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र असा आहे बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तुम्हाला हा मंत्र 21 वेळा बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी उचलायची आणि त्यानंतर एखाद्या सफेद रंगाच्या कपड्यामध्ये ती सुपारी बांधायची आहे. ती सुपारी बांधून झाल्यानंतर तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाजवळ तुम्हाला ती लावायची आहे. आता ही सुपारी तुम्ही डाव्या किंवा उजव्या बाजूला बांधू शकता, पण ती सुपारी घराच्या आतून बांधायची आहे, बाहेरून बांधायची नाही. बाहेरून म्हणजे कोणाला दिसणार नाही. आतून तुम्ही एखादा खिळा लावून ती सुपारी बांधली तरीही चालेल. त्यामुळं काय होतं बघा, त्यामुळं घरातल्या प्रत्येक सदस्यांची प्रगती होते आणि आर्थिक स्थिती बळकट होते. घरात सुखसमृद्धी शांती नांदते. आणि हा उपाय प्रत्येक महिलांनी श्रावण महिन्यात अवश्य करावा मी तर म्हणेन. त्याच्यानंतर पाचवा उपाय म्हणजे श्रावण महिन्यात घरात नवग्रह शांती करा. जीवनात सुख आणि प्रगतीसाठी नवग्रहांची शांती करा. यानं तुमच्या कुंडलीतील सगळे ग्रह शुभ होतील आणि मग त्यांचा शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच मिळेल. त्याच्यानंतर पुढचा सहावा उपाय म्हणजे श्रावणात पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करणं अतिशय शुभ मानलं जातं. नोकरी व्यवसायात अडचणी दूर करण्यासाठी एखाद्या गुरुवारी कोणत्याही मंदिरात जाऊन तुम्ही पिवळ्या वस्तू दान कराव्यात. उदाहरणार्थ खाद्यपदार्थ असेल, फळे असतील म्हणजे जसं की, किंवा एखादी पितळेची वस्तू असेल तर तीसुद्धा तुम्ही दान करू शकता. सातवा उपाय, श्रावण महिन्यात तुम्हाला घराजवळ कधी किन्नर आला ना तुमच्या, तर त्या किन्नरला ज्यावेळी तुम्हाला अशी व्यक्ती दिसेल त्यावेळी तुम्ही त्या व्यक्तीला दान अवश्य करा. किन्नरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि त्यांचा आशीर्वाद अतिशय लाभदायक असतो. तर मैत्रिणींनो, ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.